होळीचे पौराणिक महत्त्व आणि उत्सवाचे वर्णन. भारतातील प्रमुख सणांपैकी एक असलेला होळी हा केवळ रंगांचा सण नाही, तर तो वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. या सणाच्या उत्पत्तीशी संबंधित कथा विष्णू पुराणात आढळते, ज्यामध्ये भक्त प्रल्हाद, राजा हिरण्यकश्यप आणि होलिका यांची कथा सांगितली आहे. प्राचीन काळी हिरण्यकश्यप नावाचा एक राक्षस राजा होता, जो त्याच्या शक्तीचा खूप अभिमानी होता. त्याने कठोर तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवाकडून त्याला वरदान मिळाले की त्याला ना मानवाकडून मरण येईल, ना कोणत्याही प्राण्याकडून, ना दिवसा ना रात्री, ना पृथ्वीवर ना आकाशात, ना घरात ना बाहेर, ना कोणत्याही शस्त्राने किंवा कोणत्याही अस्त्राने. या वरदानामुळे तो खूप गर्विष्ठ झाला आणि स्वतःला देव मानू लागला. राजाचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूचा मोठा भक्त होता. त्याने आपल्या वडिलांच्या अनितिमान विचारसरणीचा स्वीकार केला नाही आणि तो नेहमीच विष्णूच्या भक्तीत मग्न राहिला. हिरण्यकश्यपने प्रल्हादला मारण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी तो अयशस्वी झाला. शेवटी हिरण्यकश्यपूने त्याची बहीण होलिकाची मदत मागितली. होलिकाला वरदान होते की ती आगीत जळू शकत नव्हती. तिने प्रल्हादला मांडीवर घेऊन आगीत बसण्याचा निर्णय घेतला, पण भगवान विष्णूच्या कृपेने होलिका जळून खाक झाली, पण प्रल्हाद मात्र सुखरूप बचावला. या घटनेचे स्मरण करण्यासाठी होलिका दहनची परंपरा सुरू झाली. ही परंपरा आपल्याला सांगते की अहंकार आणि वाईटाचा नेहमीच पराभव होतो आणि भक्ती आणि सत्याचा नेहमी विजय होतो. होळी हा सण 2 दिवस साजरा केला जातो. पहिला दिवस Holika Dahan. या दिवशी सूर्यास्तानंतर लाकूड, शेणाच्या गोवऱ्या, कोरडे गवत आणि इतर साहित्य वापरून Holika Dahan केले जाते. लोक अग्निभोवती प्रदक्षिणा घालून प्रार्थना करतात आणि वाईट सवयी, मत्सर, अभिमान आणि वाईट विचार सोडून देण्याची प्रतिज्ञा घेतात. या दिवशी पुरणपोळी आणि नारळाचा नैवेद्य दाखवून चांगल्या पिकाची कामना केली जाते. दुसरा दिवस धुळवड. या दिवशी सर्वजण रंग, गुलाल आणि पाण्याने होळी खेळतात. रस्त्यांवर आणि परिसरात ढोल वाजवले जातात, गाणे, संगीत, नृत्य केले जाते. लोक त्यांचे मतभेद विसरून प्रेम आणि बंधुत्वाच्या रंगात बुडून जातात. होळी हा केवळ रंगांचा सण नाही, तर वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. होळी आपल्याला शिकवते की आपण जीवनात अहंकार, क्रोध आणि वाईट विचारांचा त्याग केला पाहिजे. प्रेम, भक्ती आणि सत्याच्या मार्गावर चालले पाहिजे.